नमस्कार, तुमचं या Konkani khanaval चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मी आज चवळीची भाजी करणार आहे. तर ह्याचे हे दोन्ही टोकं म्हणजे देठ आणि मागचं टोक हे काढून टाकायचे असतात. आता ही आपण व्यवस्थित चवळी आपण साफ करून घेतलेली आहे. दोन्ही साईडची आपण ही टोकं आता काढलेली आहेत. हे बघा, आता ती आपण चवळी आता व्यवस्थित स्वच्छ दोनदा पाण्याने धुवून घ्यायची. तर आता ही भाजी मी धुवून घेतलेली आहे. आता ही बारीक चिरून घेऊया आपण. तर ही भाजी मी आता एकदम बारीक चिरून घेतलेली आहे. तर चला आता भाजी करायला सुरुवात करूया. एक कांदा चिरून घेतलेला आहे आणि थोड्याशा मिरच्या त्या पण बारीक चिरून घेतलेल्या आहे. गॅसवरती आता पॅन ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे. आता आपण त्या पहिल्यांदा आपण मिरच्या घालूया. मिरच्या पहिल्यांदा घातल्या की व्यवस्थित ते भाजल्या जातात आणि मग तिखट लागत नाही मेन म्हणजे, म्हणून पहिल्यांदा मिरच्या घालायच्या. म्हणजे आपल्याला भाजी तर खात असताना आपल्या मिरची मिळाली तर ती तिखट लागत नाही. आता व्यवस्थित आपण या मिरच्या आता भाजून घेऊया. मिरच्या भाजलेल्या आहेत, कांदा घालून घेऊया. कांदा व्यवस्थित परत तेलामध्ये व्यवस्थित परतून घेऊया. कांदा व्यवस्थित आपला छान भाजलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण ही आता चिरलेली चवळीची भाजी घालूया. आता ही सगळी भाजी मी आता त्याच्यामध्ये पॅनमध्ये घातलेली आहे. आता हे अर्धा चमचा पण मी मीठ घालते, चवीनुसार घालायचं मीठ. आणि थोडंसं अर्धा पेला पाणी घालून भाजी शिजत ठेवायची आणि व्यवस्थित आता व्यवस्थित ढवळायची, म्हणजे सगळीकडे मीठ लागेल भाजीला. आता त्यावरती झाकण ठेवूया.
हा नारळ घेतला आहे, आमच्या घरचा नारळ आहे, म्हणजे आमच्या झाडाचा नारळ आहे. आता हे खोबरं कातून घेते. हे बघा, एवढं खोबरं कातून घ्यायचं. हे बघा, आता भाजी शिजत आलेली आहे. थोडंसं पाणी आटायला पाहिजे. आता आपण त्याच्यामध्ये खोबरं घालूया. खोबरं जरा जास्तच घालायचं, म्हणजे भाजी छान लागते, भाजीला चांगली चव येते वगैरे, म्हणून थोडंसं जरा जास्तच घालायचं. हे खोबरं घातलं आहे मी. थोडंसं पाणी असतानाच घालायचं, म्हणजे ते वाफेने ते खोबरं पण व्यवस्थित शिजेल. संध्याकाळपर्यंत भाजी राहिली तर ती खराब होणार नाही, म्हणून ते खोबरं पण व्यवस्थित आता होईपर्यंत भाजे. खोबरं व्यवस्थित सगळीकडे मिक्स होईल असं ढवळायचं आणि सगळीकडे लागलं पाहिजे खोबरं. आता सर्व भाजी मी आता मिक्स करून घेतलेली आहे. आता त्यावरती झाकण ठेवूया आणि 5 मिनटं परत व्यवस्थित शिजवून घेऊया भाजी. आता आपली भाजी पूर्ण शिजलेली आहे. हे बघा, पाणी पण आता आटलेलं आहे आणि खोबरं पण व्यवस्थित त्यामध्ये शिजलं आहे. 5 मिनटं हे करून घेतलं आहे. आता वरून मी कोथिंबीर घालते आणि व्यवस्थित परतून घेते. तर आपली भाजी आता तयार झालेली आहे. तुम्ही अशी भाजी करून बघा, खूप छान लागते. आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली तर लाईक करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. हे बघा, आता ही पूर्ण झालेली आहे भाजी. आवाज येतोय ना? तर तुम्ही माझी ही रेसिपी पाहिली त्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
खंडणीपासून अनेक गंभीर गुन्हे.
चला तर आता भाजी आपण टेस्ट करून बघूया. मस्त झाली आहे भाजी. तुम्ही पण अशी करून बघा. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा. तुम्ही अशी भाजी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि माझ्या रेसिपीला आवडली तर लाईक करा.